मित्रांनो, आपण मराठीतून C language शिकतो आहोत आणि आपल्या या सिरीजमध्ये आपण आतापर्यंत जवळपास 7 सेशन पूर्ण केलेले आहेत. त्यात मागच्या सेशनमध्ये आपण ॲरे नावाचा अतिशय महत्त्वाचा असा कन्सेप्ट आपण घेतला होता. ज्यांनी अजून मागच्या व्हिडिओ बघितल्या नसतील तर त्यांना मी डिस्क्रिप्शनमध्ये मागच्या सगळ्या व्हिडिओचा जो लिंक आहे तो देऊन टाकतो. मागच्या सगळ्या व्हिडिओ सिरियली बघा, म्हणजे आजची व्हिडिओ तुम्हाला समजेल. ओके, तर आपण आतापर्यंत काय केलं, फक्त संख्या स्टोअर करत आलो. म्हणजे जेवढेही प्रोग्राम्स आपण बघितले, अंक किंवा संख्या आपण मेमरीमध्ये स्टोअर करतो आणि त्याच्यावर काहीतरी प्रोसेस करत होतो. <clears throat> परंतु आपल्याला एखाद्या वेळेला आपलं नाव, आपला ॲड्रेस अशी पण माहिती स्टोअर करायची गरज पडू शकते किंवा त्याच्यावरही आपल्याला काहीतरी प्रोसेस करता यायला पाहिजे. म्हणून आपण आजच्या सेशनमध्ये हे बघणार आहोत की आपल्याला टेक्स्ट डेटा किंवा कॅरेक्टर डेटा कसा हँडल करायचा हे आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत. मी सुनील निकम तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आपल्या माणसांच्या आपल्या चॅनलमध्ये म्हणजे Coding Kattaमध्ये. मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे String. String म्हणजे काय? String म्हणजे सेट ऑफ कॅरेक्टर्स किंवा आपण काय म्हणू, अक्षरांची साखळी. उदाहरणार्थ आता इथे बघा, हॅलो हा शब्द आहे. हॅलो मध्ये H, E, double L आणि O म्हणजे टोटल 5 अक्षरं दिलेली आहेत. तर हे डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये जेव्हा आपण लिहितो तेव्हा याला String असं म्हटलं जातं. म्हणजे अनेक अक्षरं एकत्र करून त्याच्यापासून जी काही अक्षरांची एक साखळी तयार होते त्याला आपण कॅरेक्टर String असं म्हणतो. ठीक आहे. आणि मग आता आपल्याला आपलं नाव, आपला पत्ता <clears throat> किंवा असं कुठली इन्फॉर्मेशन ज्याच्यामध्ये अनेक अक्षरं आपल्याला एकत्र करून एकाच व्हेरिएबलमध्ये ठेवायचे असतील तर मग हा String कन्सेप्ट जो आहे तो आपल्याला या ठिकाणी वापरावा लागतो. आता String स्टोअर करण्यासाठी तुम्ही कॅरेक्टर टाईपचा ॲरे तयार करू शकतात. म्हणजे आता मागच्या सेशनमध्ये आपण ॲरे म्हणजे काय हे शिकलोय. आपण मागच्या सेशनमध्ये जो ॲरे बघितला त्याच्यात 1 डायमेन्शनल, 2 डायमेन्शनल असे दोन प्रकार आपण बघितले होते. तर ॲरेमध्ये आपण अनेक संख्या स्टोअर करून त्याच्यावर काहीतरी कॅल्क्युलेशन प्रोसेस आपण केली होती. जसं की तुम्ही 10 संख्या ॲरेमध्ये ठेवून त्यांची बेरीज केली होती. म्हणजे संख्या कशा स्टोअर करायच्या ॲरेमध्ये हे आपण मागच्या सेशनमध्ये शिकलो. पण तुम्हाला जर एखादी String स्टोअर करायची असेल त्याच्यासाठी सुद्धा ॲरे आपल्याला वापरता येतो. पण ॲरेमध्ये आणि String मध्ये मात्र थोडासा फरक राहील. आता आपल्याला जेव्हा तुम्हाला ॲरेमध्ये String स्टोअर करायची असेल तेव्हा शेवटचं अक्षर हे /0 असलं पाहिजे, त्याला नल कॅरेक्टर असं म्हणतात. आता तुम्ही जेव्हा String इनपुट करता तर हा /0 आपोआप जोडला जातो, म्हणजे तो तुम्हाला जोडायची गरज नाही, ऑटोमॅटिक जोडला जाईल. पण जोपर्यंत तुम्ही ॲरेमध्ये /0 स्टोअर करत नाही तोपर्यंत त्याला String म्हणता येणार नाही, मग तो फक्त अक्षरांचा एक ॲरे असणार आहे. मग आता आपण थोडक्यात जाणून घेऊया की Character array आणि String याच्यात नेमका काय फरक असतो.
Character array आणि स्ट्रिंग याच्यात काय फरक असतो बघा. आता Character array म्हणजे फक्त अक्षरांचा संग्रह, पण जर शेवटी स्लॅश झिरो नसेल तर C लँग्वेजमध्ये त्याला स्ट्रिंग मानलं जात नाही. म्हणजे तुम्ही त्याला स्ट्रिंग म्हणू नाही शकत जोपर्यंत त्याच्या शेवटी तुम्ही स्लॅश झिरो जोडत नाही तोपर्यंत. उदाहरणार्थ आता इथे बघा, नेम नावाचा हा एक ॲरे आहे कॅरेक्टर टाईपचा आणि त्याच्यामध्ये हॅलो हे 5 अक्षर आपण ठेवले, शेवटी हा स्लॅश झिरो ठेवलाय बघा. हा शेवटचा स्लॅश झिरो तुम्ही जोपर्यंत याच्यात जोडत नाही तोपर्यंत तो याला स्ट्रिंग समजणार नाही, तो एक ॲरे समजून एक एक अक्षर फक्त तुम्हाला ऍक्सेस करू देईल. पण हा स्लॅश झिरो टाकल्यामुळे काय झालं, हे सगळे अक्षर एकत्र म्हणजे एका साखळीमध्ये जोडले जातात आणि मग त्याची खऱ्या अर्थाने स्ट्रिंग तयार होते. तर आता तुम्हाला काय लक्षात ठेवायचंय की स्ट्रिंगचं शेवटचं अक्षर हे नल कॅरेक्टर असतं, म्हणजे त्याला स्लॅश झिरो असं म्हणतो आपण. स्लॅश झिरो तुम्ही स्टोअर केला की पूर्ण ॲरेची एक स्ट्रिंग तयार होऊन जाते. ठीक आहे, तर मग आता ॲरे आणि कॅरेक्टर स्ट्रिंग मध्ये काय फरक असतो हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात आलंय. आता आपल्याला स्ट्रिंग कशी डिक्लेअर करायची, जसं तुम्ही एखादा व्हेरिएबल डिक्लेअर करतात, समजा मला एक संख्या स्टोअर करायची इंटीजर टाईपची, मग मी असं लिहितो इंटीजर ए, किंवा मला दोन संख्या स्टोअर करायच्या, मग मी दोन व्हेरिएबल डिक्लेअर करतो इंटीजर ए कॉमा बी. तसं स्ट्रिंग स्टोअर करायची असेल तर त्याच्यासाठी आपल्याला स्ट्रिंग डिक्लेअर करावी लागेल. आता त्याच्या दोन पद्धती दिल्या आहेत बघा, इथे तुमच्या समोर दिसतंय. एक पहिल्यांदा कॅरेक्टर टाईपचा हा नेम वन नावाचा ॲरे घेतला. आता हा ॲरे कसा आहे, याला एम्प्टी स्क्वेअर ब्रॅकेट दिलेत बघा, म्हणजे हा एक एम्प्टी ॲरे आहे आणि त्याच्यामध्ये हॅलो ही स्ट्रिंग आपण स्टोअर करतोय. आता ही हॅलो स्ट्रिंग जेव्हा या ॲरे मध्ये स्टोअर होईल, आपोआप त्याची साईज जेवढे अक्षर असतील त्याच्यापेक्षा +1, म्हणजे आता 5 अक्षर आहेत त्याची साईज 6 होऊन जाईल, म्हणजे शेवटचा स्लॅश झिरो तो ऑटोमॅटिक स्टोअर करेल. तो सहावा जो कॅरेक्टर असेल स्लॅश झिरो तो काउंटमध्ये नाही येणार, पण मात्र मेमरीमध्ये तो स्टोअर होऊन जाईल. म्हणजे आपण एक स्ट्रिंग ॲरे मध्ये स्टोअर करू शकतो. ह्या पद्धतीने तुम्हाला स्ट्रिंग तयार करता येऊ शकते. किंवा दुसरी पद्धत आहे, एक एक अक्षर तुम्ही स्टोअर करू शकतात. आता या दुसऱ्या पद्धतीमध्ये आपल्याला हा नेम टू नावाचा ॲरे दिलाय, त्याची साईज दिली आहे फिक्स 6, म्हणजे तुम्ही 6 अक्षर ह्या पद्धतीने जर स्टोअर केले तर ती स्ट्रिंग तयार होऊ शकते. हे दोघं प्रकार C लँग्वेजमध्ये आपल्याला वापरता येतात, दोन्ही प्रकार C मध्ये वैध आहेत, म्हणजे काय म्हणू आपण की चालतात. पहिला प्रकार हा अधिक सोपा आहे, त्यामुळे तो जास्त प्रमाणामध्ये वापरला जातो. म्हणजे एक एक अक्षर स्टोअर करत बसण्यापेक्षा आपण सगळे अक्षर अशा पद्धतीने डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये देऊ शकतो. किंवा तुम्ही कॅरेक्टर टाईपचा ॲरे डिक्लेअर करून घ्या आणि नंतर त्याच्यामध्ये व्हॅल्यू इनपुट आउटपुट तुम्ही करू शकता. आता कॅरेक्टर स्ट्रिंग मध्ये इनपुट आउटपुट कसं करायचं ते आपण बघू. स्ट्रिंग इनपुट आउटपुट करण्यासाठी आपल्याला %s हा टाईप स्पेसिफायर वापरावा लागतो. जसं तुम्ही बघितलंय की इंटीजर व्हॅल्यू असेल तर %d, फ्लोट असेल तर %f, character असेल तर %c. हे टाईप स्पेसिफायर आपण मागच्या एका सेशनमध्ये बघितले. जर तुम्हाला स्ट्रिंग इनपुट करायची असेल तर %s हा स्ट्रिंग टाईप स्पेसिफायर तुम्ही यूज करू शकतात. जसं आता इथे काही उदाहरण दिलेत बघा. कॅरेक्टर टाईपचा हा नेम नावाचा एक ॲरे पहिले घेतला, याची साईज दिली आहे 20, म्हणजे तुम्ही याच्यामध्ये 20 अक्षरांपर्यंतची स्ट्रिंग स्टोअर करू शकतात. मग स्कॅनएफ फंक्शन जर वापरायचं असेल तर तुम्ही कसं लिहितात बघा, स्कॅनएफ %s आणि इथे आपण नेम दिला. आता एक गोष्ट या ठिकाणी तुम्ही नोट करा, नेमच्या समोर मी अँड साईन लावलेला नाहीये बघा. का नाही लावलेला त्याचं कारण पुढे पॉइंटरच्या वेळेला तुम्हाला कळेलच, पण आता मी जस्ट तुम्हाला शंका राहू नये म्हणून सांगून टाकतो की ॲरे हा स्वतः एक पॉइंटर असतो. पॉइंटर म्हणजे ज्याच्यामध्ये मेमरी ॲड्रेस स्टोअर केला जातो. हे पुढे आपल्याला पुढच्या टॉपिकमध्ये कळेलच, म्हणजे पुढच्या सेशनमध्ये. तर ॲरे हा स्वतः एक पॉइंटर असतो, म्हणून त्याला आपल्याला ॲड्रेस सांगायची गरज नाही, त्याला अँड साईन लावायची गरज नाही इथे. मग लक्षात ठेवा, तुम्ही स्ट्रिंग जेव्हा तुम्ही स्कॅनएफने इनपुट करतात, %s जेव्हा तुम्ही इथे देतात त्यावेळेला व्हेरिएबलच्या पुढे अँड साईन लावायची गरज नाही, कारण तो ॲरे आहे आणि तो स्वतः एक पॉइंटर आहे. प्रिंट करायचा असेल तर तुम्ही प्रिंटएफ मध्ये सुद्धा हा %s वापरतात. आता एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही स्कॅनएफ फंक्शन वापरून स्ट्रिंग इनपुट करतात तेव्हा त्याचा एक ड्रॉबॅक आहे किंवा एक तोटा आहे. तो काय आहे बघा, स्कॅनएफ फक्त एकच शब्द रीड करू शकतो, एका शब्दापर्यंत त्याची मर्यादा आहे. म्हणजे तुम्ही 2-3 शब्दांची स्ट्रिंग दिली तर फक्त पहिला शब्द स्टोअर होईल, नंतरचे शब्द स्टोअर होणार नाहीत. हे लिमिटेशन आहे स्कॅनएफचं. म्हणून मग त्याला पर्याय म्हणून दुसरं एक फंक्शन आपल्याला दिलेलं आहे, ते म्हणजे get S. Get S function जर तुम्ही स्कॅनएफच्या ऐवजी वापरत असाल तर तुम्ही कितीही मोठी स्ट्रिंग द्या, त्याच्यामध्ये स्पेसेस असतील, अनेक शब्द असतील, पूर्ण स्ट्रिंग आरामात त्या ठिकाणी स्टोअर होते. मग आता मोस्टली आपण स्ट्रिंग इनपुट करायचे असेल तर स्कॅनएफ वापरणारच नाही, आपण जास्त करून काय वापरणार तर हे गेट एस फंक्शन वापरणार. तर अशा पद्धतीने स्ट्रिंग इनपुट आणि आउटपुट करण्यासाठी म्हणून आपल्याला हे सगळे फंक्शन्स आणि टाईप स्पेसिफायर माहिती असला पाहिजे. आता स्ट्रिंग इनपुट आउटपुट नंतर आपण बघतो आहोत की स्ट्रिंगवर काही वेगवेगळे प्रकारचे ऑपरेशन्स आपल्याला करता येऊ शकतात. त्याच्यासाठी एक हेडर फाईल आहे बघा, string.h नावाची. ही हेडर फाईल जर तुम्ही तुमच्या कोडमध्ये म्हणजे प्रोग्राममध्ये इन्क्लूड केली तर काही फंक्शन्स रेडीमेड जे ऑलरेडी बनवून ठेवलेले आहेत त्यांना स्टँडर्ड लायब्ररी फंक्शन्स असं म्हणतात. ते फंक्शन्स तुम्ही वापरून स्ट्रिंगवर अजून काही ऑपरेशन्स करू शकतात. जसं की strlen नावाचं एक फंक्शन आहे, प्री डिफाईन आहे, ऑलरेडी डिफाईन करून ठेवलेलं आहे या हेडर फाईलमध्ये. strlen function काय करतो बघा, स्ट्रिंगची लांबी मोजतो, म्हणजे स्ट्रिंगमध्ये किती अक्षर आहेत, शेवटचा नल कॅरेक्टर सोडून. नल कॅरेक्टर म्हणजे /0, /0 काउंट नाही करणार, बाकीचे मध्ये स्पेसेस असतील तर त्याही काउंट होतील. तर strlen फंक्शनने तुम्हाला स्ट्रिंगची लांबी म्हणजे लेंथ मोजता येते. Strcpy नावाचं एक फंक्शन आहे, तो एका स्ट्रिंगला दुसऱ्या स्ट्रिंगमध्ये कॉपी करतो. म्हणजे सोर्स म्हणून आपण जी स्ट्रिंग देऊ तिला, म्हणजे SRC ला तो डेस्टिनेशन स्ट्रिंगमध्ये म्हणजे पहिल्या स्ट्रिंगमध्ये कॉपी करतो. सेकंड स्ट्रिंग फर्स्ट स्ट्रिंगमध्ये तो कॉपी करतो. एक स्ट्रिंग दुसऱ्या स्ट्रिंगमध्ये कॉपी करणे हे त्याचा पर्पज आहे. त्यानंतर strcat नावाचं फंक्शन आहे. याला देखील आपण दोन स्ट्रिंग द्यायच्या. तो काय करतो बघा, तो दोघं स्ट्रिंग जोडतो, जॉईन करतो. त्याला कॉन्कॅटिनेट करणे असं म्हणतात. म्हणजे str1 ला str2 join करणे हे त्याचं काम आहे. आणि त्याच्यानंतर दोन स्ट्रिंग कम्पेअर करण्यासाठी strcmp हे फंक्शन दिले. याला आपण दोन स्ट्रिंग द्यायच्या आणि तो दोघं स्ट्रिंग कम्पेअर करतो. आणि जर स्ट्रिंग सेम असतील तर तो आपल्याला आउटपुट देतो 0, आणि जर निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह आला आउटपुट तर समजायचं की दोघं स्ट्रिंग सारख्या नाही आहेत. आता हे सगळे स्टँडर्ड लायब्ररी फंक्शन्स आपल्याला या string.h नावाच्या हेडर फाईलमध्ये दिलेले आहेत आणि तिथून आपण ते आपल्या कोडमध्ये वापरणार. म्हणजे ही हेडर फाईल तुम्हाला इन्क्लूड करावी लागेल. चला, आता मी तुम्हाला डेस्कटॉपवर घेऊन जातो आणि स्ट्रिंग वापरून हे जे फंक्शन्स आहेत हे वापरून तुम्हाला मी काही कोड या ठिकाणी डेमो म्हणून करून दाखवतो. तर आता आपल्याला डेस्कटॉपवर जायचंय. त्याच्या आधी मी सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो, जर तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सगळ्यांनी मिळून चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी इथून पुढच्या व्हिडिओ ज्या काही अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर आम्हाला नक्कीच मोटिवेशन मिळेल, अजून चांगल्या प्रकारच्या व्हिडिओज आम्ही या चॅनलमध्ये अपलोड करू शकू. तर तुमचं सहकार्य अपेक्षित आहे, सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता आपण डेस्कटॉपवर जाऊयात आणि काही कोड आपण या ठिकाणी करून बघूयात. आता मी डेस्कटॉपवर आलोय. आपला जो कंपायलर आहे Dev C++ तो मी सुरू करतो आणि या Dev C++ मध्ये एक डेमो प्रोग्राम मी तुम्हाला या ठिकाणी करून दाखवतो. त्या प्रोग्राममध्ये हे जे काही स्टँडर्ड फंक्शन्स आहेत ते आपण यूज करणार आहोत. चला आता मी न्यू कोड लिहिण्यासाठी Ctrl N press केला कीबोर्डवर. आता आपल्याला इथे स्ट्रिंग इनपुट करायची आहे, म्हणून मला पहिल्यांदा इन्क्लूड करावं लागेल stdio.h, #include stdio.h. ही इनपुट आउटपुट साठीची हेडर फाईल आहे. आणि दुसरी हेडर फाईल मला अजून एक इन्क्लूड करावी लागेल, #include, ती म्हणजे string.h, string.h. याच्यातले काही स्टँडर्ड फंक्शन आपल्याला वापरायचे आहेत. त्याच्यानंतर मी मेन फंक्शन लिहितो. आपल्या प्रत्येक प्रोग्राममध्ये मेन फंक्शन आपण आतापर्यंत लिहित आलो. आता मला इथे माझं नाव इनपुट करायचं आहे. कॅरेक्टर टाईपचा मी नेम नावाचा ॲरे घेतो. याची एक साईज मी देऊन टाकतो. आता समजा मी 30 साईज दिली त्याची, 30 अक्षरांपर्यंतचं नाव तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. याला शेवटी सेमी कोलन द्यायचं आहे आपल्याला. ओके, आता पहिल्यांदा मी सिंपल नाव इनपुट करतो आणि त्याला आउटपुट करून दाखवतो. फक्त इनपुट आउटपुट ऑपरेशन्स मी तुम्हाला करून दाखवतो. इथे मी प्रिंटएफने मेसेज देतो. मेसेज आहे what is your name.
कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर आपल्याला हा मेसेज दिसेल, what is your name. आपण आपलं नाव जे काही इनपुट करू ते रीड करायला हे गेटस फंक्शन यूज करायचं, गेटस इंटू नेम. ओके, मी दिलेलं नाव जे आहे ते त्या नेम नावाच्या ॲरेमध्ये स्टोअर होऊन जाईल आणि मला त्याला welcome message print करायचा आहे. मी इथे लिहितो printf welcome mister %s. Okay, आणि इथे मी ते जे नेम इनपुट केलेलं असेल ते या ठिकाणी डिस्प्ले होऊन जाईल. ओके, आणि शेवटी प्रोग्रामचा एंड करायचा रिटर्न झिरोने प्रोग्राम इथे टर्मिनेट होईल. आता या प्रोग्रामला मी सेव्ह करतो, कंट्रोल एस प्रेस करतो कीबोर्डवर. आता हा स्ट्रिंगचा पहिला प्रोग्राम आहे, मी याला str1.c या नावाने सेव्ह करतो, कंपाईल करतो. कीबोर्डवर F9 की प्रेस केली की प्रोग्राम कंपाईल होईल. आता कंपाईल करताना काही एरर असतील तर तो दाखवेल, एरर नाही आल्या तर मग रन करू शकतो आपण. मी याला रन करतो. आता स्क्रीनवर मेसेज बघा, what is your name. मी माझं नाव इनपुट करतो सुनील. ओके, आता तो मला आउटपुट काय दाखवतो बघा, तो म्हणतो welcome mister Sunil. म्हणजे त्याने आपण जे काय नाव इनपुट केलं ते बरोबर त्या ॲरेमध्ये स्टोअर केलं आणि त्याला आउटपुट देखील तो करू शकतोय. तर आता हा सिम्पल कोड होता, याच्यामध्ये आपण दोन गोष्टी शिकलो फक्त, इनपुट कशी करायची स्ट्रिंग आणि आउटपुट कशी करायची. तर आता मी अजून एक पुढचा कोड करतो, त्या कोडमध्ये मी ते जे स्टँडर्ड फंक्शन होते ते वापरून दाखवतो. एक न्यू कोडसाठी मी पुन्हा कंट्रोल एन प्रेस करतोय. हेडर फाईल्स आपण इन्क्लूड करूयात, #include stdio.h. त्याच्यानंतर पुन्हा एक हेडर फाईल इन्क्लूड करूया, #include string.h. Okay, त्याच्यानंतर मेन फंक्शन लिहूयात, इंटिजर मेन, आणि या मेन फंक्शन मध्ये मी कॅरेक्टर टाईपचे आता दोन ॲरे घेतो. str1 नावाचा हा पहिला ॲरे, त्याची साईज मी देतो 30, आणि अजून एक ॲरे मी या ठिकाणी घेतो, म्हणजे मला कम्पेअर करण्यासाठी हा दुसरा ॲरे लागणार आहे, str2, आणि याच्यामध्ये पण मी लिहितो 30. ओके, त्याच्यानंतर मला अजून काही व्हेरिएबल्स लागतील. मला स्ट्रिंगची लेंथ किती आहे ती बघायची आहे, त्याच्यासाठी मी इंटिजर टाईपचा एल व्हेरिएबल घेतो. ओके, चला पहिल्यांदा मी दोघं स्ट्रिंग, एक स्ट्रिंग इनपुट करतो त्याला. मी इथे असं लिहितो printf enter first string. एक पहिली स्ट्रिंग मी इनपुट करतो, एंटर फर्स्ट स्ट्रिंग. आता जी स्ट्रिंग मी इनपुट करेल ती मला str1 मध्ये ठेवायची. मी गेट एस ने ती स्ट्रिंग str1 मध्ये ठेवून घेतो. ओके, आता मी जी स्ट्रिंग इनपुट केली ती आधी मी प्रिंट करून बघतो. मी इथे लिहितो printf given string is, आणि त्याच्या पुढे %s असं मी लिहितो, given string is %s comma str1. Okay, आणि याच्यानंतरचा मेसेज मला नेक्स्ट लाईनवर हवा आहे म्हणून मी इथे स्लॅश एन टाकून देतो. ओके, आता मी काय केलं इथे की स्ट्रिंग इनपुट केली, आणि आउटपुट केली. ठीक आहे, आता त्याची लेंथ किती आहे मला फाइंड आउट करायची. मी लेंथसाठी एल व्हेरिएबल घेतो. strlen नावाचं फंक्शन आहे आणि याला मी str1 जी आहे आपली स्ट्रिंग, strlen फंक्शनला मी स्ट्रिंग पास केली, त्याने आपल्याला त्याची लेंथ दिली. आता ती लेंथ एल मध्ये स्टोअर केलेली आहे. मी इथे प्रिंट करून बघतो की स्ट्रिंगची लेंथ किती आहे. लेंथ is, आणि याच्या पुढे ती लेंथ जी आहे ती इंटीजर नंबर आहे, %d मी इथे देतो आणि एल ची व्हॅल्यू मी इथे प्रिंट करतो. म्हणजे काय केलं इथे मी स्ट्रिंगची लेंथ किती आहे ती प्रिंट केली. ठीक आहे, याच्यानंतर मी काय करतो आता str1 ला str2 मध्ये कॉपी करतो. कॉपी करायला एक फंक्शन आहे strcpy. आता मला कॉपी करायचं आहे str2 मध्ये, कोणाला कॉपी करायचं आहे str1 ला, म्हणजे str1 मध्ये जी स्ट्रिंग आहे ती str2 मध्ये कॉपी होऊन जाईल. तर कॉपी झाली का हे आपण प्रिंट करून बघू. इथे मी लिहितो कॉपीड स्ट्रिंग is आणि त्याच्या पुढे %s करून इथे पुन्हा स्लॅश एन देतो आणि मी इथे ती str2 मधली स्ट्रिंग प्रिंट करतो. म्हणजे str1 जो आहे तो str2 मध्ये कॉपी झालाय का हे आपल्याला कळून जाईल. ओके, आता मी दोघं स्ट्रिंग सारखे आहेत का चेक करतो. हे चेक करण्यासाठी मी इथे strcmp नावाचं फंक्शन आहे, strcmp. मी इथे लिहितो str1, str2. Okay, आता या strcmp चा जर रिझल्ट म्हणजे आउटपुट 0 आला तर समजायचं दोघं स्ट्रिंग सारखे आहेत. मग मी इथे एक मेसेज प्रिंट करतो की दोघं स्ट्रिंग सेम आहेत, बोथ Strings are same. तो काय म्हणेल की दोघं स्ट्रिंग सेम आहेत असा मेसेज येईल. आणि जर सारख्या नसतील तर मग तो इथे एल्स मध्ये जाईल. आता हा इफ नावाचा कंट्रोल स्ट्रक्चर कसा वापरायचा हे आपण आधीच्या सेशनमध्ये शिकलोय. मी इथे लिहितो both strings are not same. जर दोघं स्ट्रिंग सारखे असतील तर तो म्हणेल बोथ are same, नसतील तर म्हणेल not same. आता मी कॉपी केली एक स्ट्रिंग दुसऱ्या स्ट्रिंग मध्ये तर मेसेज काय आला पाहिजे, बोथ Strings are same. चला आता हा कोड मी टेस्ट करून दाखवतो. पहिल्यांदा आपण याला टर्मिनेट करू. मी याला सेव्ह करतो, कंट्रोल एस ने मी कोड सेव्ह करतो. याला str2.c नावाने मी सेव्ह करतो, कंपाईल करतो, F9 की प्रेस करतोय मी, कंपाईल झाला, रन करतो. आता तो विचारतोय बघा एंटर फर्स्ट स्ट्रिंग. मी एक स्ट्रिंग देतो इथे हॅलो. ओके, मी जी स्ट्रिंग इनपुट केली त्याने आउटपुट काय काय दाखवला बघा, गिवन स्ट्रिंग is hello, म्हणजे त्याने मी जी स्ट्रिंग दिली ती प्रिंट केली. हॅलो या स्ट्रिंग मध्ये 5 अक्षर आहेत, त्याने लेंथ दाखवली बघा, लेंथ is 5. त्याच्यानंतर त्याने हॅलो स्ट्रिंग दुसऱ्या स्ट्रिंग मध्ये कॉपी करून दाखवली, कॉपी केलेली स्ट्रिंग पण सेम आहे बघा हॅलो.
आणि दोघं स्ट्रिंग आता सारख्याच आहेत, कारण सेम स्ट्रिंग मी कॉपी केली. तर मेसेज काय आला बघा, बोथ Strings R same, म्हणजे कम्पेअर केले आपण आणि दोघं स्ट्रिंग सारख्या आहेत असं तो म्हणतोय. तर अशा पद्धतीने हे जे स्टँडर्ड फंक्शन्स आहेत त्यांचा उपयोग करून आपण स्ट्रिंग देखील कम्पेअर करू शकतो. पुढे आपण पॉइंटर नावाचा एक ऍडव्हान्स कन्सेप्ट बघणार आहोत पुढच्या एका सेशनमध्ये. त्यावेळेला ही स्ट्रिंग पुन्हा रिपीट होईल आणि मग आपण आपले स्वतःचे फंक्शन्स कसे क्रिएट करतो वगैरे बऱ्याच गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी शिकायला मिळतील. तेव्हा पुन्हा एकदा स्ट्रिंग आपला रिपीट होईलच, पण त्याचा बेसिक कन्सेप्ट जो आहे तो मात्र ह्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केला. मला असं खात्रीने वाटतंय की तुम्हाला सगळ्यांना या व्हिडिओ नक्की आवडतायत आणि तुम्ही कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रांमध्ये आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या माणसांचं हे आपलं चॅनल आहे Coding Katta.